गावापासून शहरापर्यंत व शहरापासून राज्यापर्यंत घडणाऱ्या सामाजिक राजकीय घडामोडी आपल्यापर्यंत तात्काळ पोहोचवण्यासाठी लवकरच आपल्या सेवेत.
पुढारी पुढारी माझा.
नमस्कार, मी गंगाधर टोकलवाड. पुढारी माझाच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. पाहूया ठळक घडामोडी.
आताची मोठी बातमी समोर येत आहे. मुखेड कंधारचे लोकप्रिय आमदार तुषार राठोड यांनी पूर परिस्थितीची पाहणी करण्यासाठी कुरळा येथे आले असताना शेतकऱ्याशी सुसंवाद साधला. कुरळा सर्कलचे सर्व तलाठी, कृषी सहाय्यक, तहसील कर्मचारी व मंडळ अधिकारी उपस्थित होते. सरसकट पंचनामे करा, एकही शेतकरी वंचित राहणार नाही याची दक्षता घ्या, असे अधिकाऱ्यास त्यांनी सांगितले. पहा पुढारी माझा.
आहोत. तुमच्या माध्यमातून सर्वांना आता मेसेज देऊन टाका की आपल्याला दोन दिवस अतिवृष्टी झाल्यामुळं पिकांचं नुकसान झालंय आणि अजून आपल्या हातामध्ये पीक आलं नाही. अजून उद्या परवा अजून मोठा, आज आपण अहवाल पाठवला, उद्या अजून मोठ्या अतिवृष्टी झाली, अजून नुकसान होऊ शकतं. त्याच्यामुळं सरसकट सगळ्याच लोकांना मदत झाली पाहिजे, यासाठी शंभर टक्के नुकसानीचा अहवाल.